नाशिक कसारा बस व ट्रकचा भीषण अपघात, 8 ते 10 जण गंभीर जखमी, जखमींमध्ये घोटीचे वैद्यकीय अधीक्षक. नाशिक मुंबई महामार्गावर VTC फाट्यावर आज सकाळी ST बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात 8 ते 10 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही बस नाशिकहून कसारा येथे जात होती. बस व ट्रकची समोरासमोर धडक होऊन हा अपघात घडला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी, तर बसमधील चालक वाहकासह 8 ते 10 प्रवासी जखमी झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेमध्ये घोटी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय देवराम सदावर्ते, वय 51, राहणार घोटी ग्रामीण रुग्णालय, बसचा चालक दयाराम निवृत्ती सहाणे, वय 45, राहणार पाथर्डी फाटा, तेजस निवृत्ती पगार, वय 42, राहणार नाशिक, मोहन रामराव वाघमारे, वय 44, राहणार शिवाजीनगर सातपूर, कुंदन वसंतराव पाटील, वय 31, प्रतिमा दिघे, राहणार नाशिक आणि ट्रक ड्रायव्हर गंभीर जखमी झाले आहेत. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धाम मोफत रुग्णवाहिकेचे रुग्णमित्र निवृत्ती पाटील गुंड यांनी समयसूचकतेने अपघातस्थळी दाखल होऊन जखमींना नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. महामार्गावरील वाढते खड्डे आणि सुरू असलेले संथ काम यामुळे अपघात वाढत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.